जरांगे उभा राहिला का पाया पडायला गेले, पैसे अमुक घ्या, तमुक घ्या, तमुक घ्या. अरे काय चाललंय? पण तुम्ही जर एकत्र झाला आणि ठरवलं, जे जे त्या जरांगेच्या पायाशी जातील आणि जे जे त्या जरांगेच्या माध्यमातून सपोर्ट करतील आमच्या विरोधात, त्यांना इलेक्शनमध्ये धडा शिकवणार. का नाही? आणि तुम्ही एकत्र आलात तर काय होऊ शकतं? मला माहितीचे फक्त दोन उदाहरण मी देतो. मी येवला मधून उभा राहिलो आमदारकीला. हे महाशय कुठे गेले नाही, 2 दिवस माझ्याकडे आले फक्त. मी नेहमी 60,000नी निवडून यायचो, जास्त मतं, आणि यावेळेला मी 1.5 लाखांनी यायला पाहिजे होतं. माझी मतं कमी झाली, पण मी निवडून आलो. का? 2-3%, 1% मराठा माझ्याबरोबर खास राहिला, सगळे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सगळे ओबीसी एकत्र, सगळे दलित, सगळे दलित, सगळे आदिवासी, सगळे मुसलमान, सगळे मारवाडी, सगळे गुजराती, सगळे व्यापारी, सगळे एका बाजूला. मी जिंकलो. हे बुलढाणा, मनोज कायंदे, वंजारी समाजाचा, त्याला राष्ट्रवादीनं तिकीट दिलं. तिथे शिंदेच्या विरुद्ध मराठा आणि शिंदे त्यावेळेचे मुख्यमंत्री, त्यांनी आणखी दुसरा मराठा तिथे दिला. आमच्या लोकांनी सांगितलं तर कायंदेला आम्ही माघार घेतो आहोत. मला बोलवलं, मी गेलो, म्हटलं नाही माघार, पडलो तरी हरकत नाही, माघार नाही. चमत्कार झाला आणि कायंदे निवडून आले. हे होऊ शकतं, तुम्ही एकत्र आले तर होऊ शकतं, पण तुम्हीच हा तेली आहे, मी माळी आहे, हे माळी आहे, हे धनगर आहे, नाही, आपण सगळे ओबीसी आहोत. ह्या ओबीसी भावनेने तुम्ही जर उभे राहिला एकत्रित तर राजकारण बदलू शकतं. आणि मला या सगळ्या पक्षाला सुद्धा सांगायचं आहे की आतापर्यंत आम्ही शांत राहिलो, तुम्ही जर तिकडे जाऊन आमदार आणि खासदार पाया पडणार असाल आणि आमच्या विरुद्ध उभे राहणार असाल तर आम्ही सुद्धा त्याच मार्गाने तुमच्या विरुद्ध जायला तयार आहोत.
राजकारणाचा फायदा तुम्हाला घेऊ देणार नाही. हेच आहे. या सगळ्यांमध्ये आज ओबीसी समिती नेमली. मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटल्यानंतर मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की अजिबात नाही, खोटी सर्टिफिकेट चालणार नाही. आम्हाला आनंद आहे. किंबहुना मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मंत्रिमंडळात सुद्धा एकमेव आशेचा किरण आहे ते देवेंद्र फडणवीस, की जे आज समिती पाहिजे म्हटल्यानंतर समिती दिली, ताबडतोब सांगितलं ओबीसीचे पैसे सगळे द्या म्हटल्यानंतर द्यायला सुरुवात झाली. हा एकमेव. आणि सांगितलं त्यांनी की नाही, खोटी सर्टिफिकेट असती तर त्याला सजा करू. पण देवेंद्र साहेब, अनेक लोक जे आहेत काय करतात काय, आणि तुम्हीच सांगितलं ओबीसी आमचा DNA आहे. अरे आमचा तर आहेच आहे, पण तुम्ही सुद्धा सांगितलं की आज सरकार आलं ओबीसी आमचा बीजेपीचा DNA आहे, तो तुम्हाला सांभाळावं लागेल, कृतीनं तुम्हाला दाखवावं लागेल की ह्या ओबीसीला आम्ही सांभाळतो. ज्या वेळेला तुम्ही ओबीसीला सांभाळाल त्यावेळेला हे दलित, आदिवासी, इतर सगळे लहान समाज तुमच्याच पाठीमागे उभे राहतील, कारण तुम्ही गरिबांचे मसीहा होणार आहात. कुठच्याही दबावाला बळी पडता कामा नये. हे सत्य आहे. आम्ही मुंबई, अरे आम्हाला काय मुंबईला येता येत नाही, लाखो लोक आम्ही दिल्लीला जाणार. दिल्लीला 2006 साली अखिल भारतीय मराठा समता परिषद, अखिल भारतीय, फक्त महात्मा ज्योतिराव फुले आणि माझा एवढा फोटो, बस अख्खं रामलीला मैदान भरलं होतं, अख्खं रामलीला मैदान. आणि त्यावेळेला लालू प्रसाद यादव, शरद यादव, पवार साहेब, येचुरी साहेब, अनेक लोक बघायला आले. अरे हे एवढे लोक कसे काय आले? सगळे ओबीसी, कारण हिंदुस्थानामध्ये सगळीकडे ओबीसी आहे. हे सगळे समाज देशभर पसरलेले आहेत, लहान लहान लहान. आम्ही दिल्लीत जाऊ, आम्ही मंडल, अरे काय आम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करू. माहिती तरी आहे का तुला मंडल आयोग काय? माहिती तरी आहे का तुला? 9 जजेसने ओके केलेलं मंडल आयोग माहिती तरी आहे का तुला? त्या महाराष्ट्राचा प्रश्न नाही मंडल आयोग, हा सगळ्या देशाचा प्रश्न आहे, माहिती आहे का तुला? ते काही आझाद मैदान नाही का तिकडे गेल्यानंतर बसला आपलं, हा, आणि तुझं म्हणणं झालं. आणि दबावाखाली जर सरकार येणार असेल तर ओबीसीचा सुद्धा दबाव, मागासवर्गीयांचा दबाव किती असतो हे सुद्धा आम्ही दाखवून देऊ.
मला त्याने विचारलं एका टीव्हीवाल्याने, ते असं कसं केलं? आणि म्हटलं काय झालं, मराठा समाजाचे जर मंत्री त्यांच्याकडे जातात आणि हे असं करतात तर मी पण ओबीसी आहे. म्हटलं मी ओबीसी हो, म्हटलं मी ओबीसी जातीनं ओबीसी, शिवसेना सोडून मी कर्मानं सुद्धा आता ओबीसी झालो, मंत्री म्हणून सुद्धा मी ओबीसीच बसतो आणि ओबीसी म्हणून लढणार आहे. पण यासाठी जे आहे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. तुम्हाला बोलवलं तर मुंबईला येणार, येणार काय? तुम्हाला सांगितलं दिल्लीला यायचं, येणार का? तुम्हाला सांगितलं बीडला चला, नांदेडला चला. आज या विदर्भातले जे आहेत अनेक आमचे लोक इथे आलेले आहेत, वेगवेगळ्या संघटना आलेल्या आहेत. आम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही. मराठा समाजाला त्यांना शिक्षण आणि आर्थिकदृष्ट्या जी काही मदत करायची ती करा, आमचा पाठिंबा आहे, वेगळं आरक्षण ओबीसी मध्ये नाही. आणि दबावाखाली जर राजकारणाच्या दबावाखाली, ते सुद्धा सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की राजकीय दबावाखाली कुणाचं आरक्षण दिलं गेलं असेल तर ते देता कामा नये, ते रद्द केलं पाहिजे. हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. मी अधिक न बोलता आपल्याला एवढंच सांगतो की आपली एकजूट कायम आहेत, काही काही लोक आहेत मोर्चे काढायचे, हे करायचे, माझा विरोध नाही आहे जे करणार. माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटपर्यंत राहायचं. काही लीडर्स ते अंबडला मिटिंगला आले, रॅलीला, हा मोठी मोठी भाषणं केली, आनंद आहे. हा झेंडा घ्यायचा, पुढे जायचं, पक्षापेक्षा नंतर पुढे, नंतर 5-6 रॅली झाल्या, आम्ही बोलवतोय बोलवतोय बोलवतोय, यायलाच करत नाही, दबावाखाली आले. लढायचं तर शेवटपर्यंत लढणार. आणि मला पवार साहेबांना पण सांगायचं आहे, तुम्ही आमच्यावर बोट ठेवताय चुकीचा आहे. तुम्ही अगोदर सांगायला पाहिजे की ओबीसी मध्ये मराठा, तुम्ही बोललात, माझ्याकडे वर्तमानपत्राची कात्रणीच्या त्यावेळी शरद पवार यांचं म्हणणं मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेता येणार नाही, मग काय? मग आम्ही तेच सांगतो आहे, तुम्ही आमच्यावर आम्हाला बोलता की समाजामध्ये फूट पडते, आम्ही आमचं वाचवायला गेलो तर फूट पडते. हम आह भरते हैं तो बदनाम हो जाते हैं, हम आह भरते हैं तो बदनाम हो जाते हैं, वो कत्ल करते हैं तो चर्चा नहीं होती.
आम्ही बोलायचं नाही. मला तुम्हाला सांगायचं आहे, याच्या पुढे तुम्ही सगळ्यांनी मजबूतीनं उभं राहायचंय. मी तर उभा राहणार आहे.
हम तुम्हारे साथ.
आणि शेवटचं सांगतो तुम्हाला, पाऊस वाऱ्याची तमा करायची नाही. कधी बोलवल्यानंतर लोकशाही वामनदादा कर्डक ते म्हणतात, हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग मुझे बाले किल्ले, असाच ताठर माथा अमुचा जरा न खाली लवे, तुफान वारा पाऊस धारा मुळीना माशिवे, तुफानातले दिवे रे आम्ही, तुफानातले दिवे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.